नमस्कार, Viras Recipe आज आपण काळा वाटणातला चिकन मसाला कसा बनवायचा हे बघणार आहोत. चला तर मग आजच्या आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया. चिकन बनवायला सर्वात आधी हे अर्धा किलो चिकन इथे घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडी हळद, मीठ, अद्रक लसूणची पेस्ट, थोडं तिखट, थोडं लिंबू, हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊ. यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट किंवा अर्धा ताससाठी हे असंच मुरायला ठेवून द्यायचं. चिकनसाठी काळा मसाला इथं बनवायचा आहे. त्यासाठी आधी यावर हे कांदे भाजून घेऊ. कांद्याला मी इथे या प्रकारे काप करून घेतलेला आहे, ज्यामुळे कांदा आतापर्यंत छान भाजला जाते. आणि त्यासोबतच खोबरं सुद्धा भाजून घेऊ. कांदा आणि खोबरं जे आहे ते इथं भाजून घेतलेलं आहे. भाजून घेतल्यानंतर ते प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ. थंड करून घेतल्यानंतर कांदे आणि खोबऱ्याचे काप मी इथं करून घेतलेले आहे, ते पण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. मिक्सरवर याची पेस्ट बनवून घेऊ. ग्रेव्हीसाठी हे काळं वाटण इथं बनवून तयार आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे 2 टोमॅटोचे काप इथे घेतलेले आहे, ते सुद्धा टाकून घेऊ. भाजी बनवायला कढाईमध्ये आधी तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं की त्यामध्ये काही खडे मसाले टाकून घेऊ. तेजपत्ता, मोठी वेलची, दालचिनी आणि 2 ते 3 लवंग. यामध्ये थोडं जिरं. जिरं छान तडतडलं की जो आपण कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट बनवली होती ती यामध्ये टाकू. हा मसाला इथे व्यवस्थित शिजवून घेऊ. 3 ते 4 मिनिटं ही पेस्ट तेलामध्ये आधी व्यवस्थित शिजवून घेऊ. आता यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून घेऊ. हे सुद्धा मिक्स करून घेऊ. अद्रक लसूणची जर तुम्हाला पेस्ट बनवायची असेल तर कांदा आणि टोमॅटो सोबतच अद्रक लसूणची पेस्ट बनवली तरीही चालेल. यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं हे मसाले आधी आपण शिजवून घेऊ. 2 ते 3 मिनिटं हे शिजवून घेतल्यानंतर यामध्ये बाकी ड्राय मसाले टाकून घेऊ. अगदी थोडी हळद. ड्राय मसाले यामध्ये सांभाळून घालायचे कारण मॅरिनेटच्या वेळी आपण ऑलरेडी घातलेले आहे. लाल तिखट, जिरा पावडर, धने पावडर आणि चिकन मसाला आणि थोडं मीठ. हे मसाले सुद्धा यामध्ये आपण शिजवून घेऊ. यामध्ये अगदी थोडं पाणी घालून घेऊ. आत्ता हा जो मसाला आहे तो आपल्याला व्यवस्थित शिजवायचा आहे. यावर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं हा मसाला आपण व्यवस्थित शिजवून घेऊ. हे बघा, मसाले इथे व्यवस्थित शिजलेले आहे आणि तेल सुद्धा वर आलेलं आहे. मसाल्याच्या वर तेल येईपर्यंत हे मसाले व्यवस्थित शिजवून घ्यायचे. मध्ये आता आपण चिकन टाकून घेऊ आणि हे व्यवस्थित मसाल्यामध्ये हे मिक्स करून घेऊ.
हे मसाले मी इथं मिक्स करून घेतलेले आहे. 2 मिनिटं आधी आपण हे असं शिजवून घेऊ. आत्ताच यामध्ये पाणी घालायचं नाहीये, तर चिकनला पाणी सुटते. 2 मिनिटं शिजवून घेतल्यावर यावर आपण झाकण ठेवून देऊ आणि याला पाणी सुटेपर्यंत आपल्याला हे असं शिजवायचं आहे. मध्ये मध्ये थोडं चेक करत राहायचं. तुम्हाला जर सुकं चिकन बनवायचं असेल तर हे असं शिजवून घ्यायचं, यावर झाकण ठेवून मध्ये मध्ये चेक करत राहायचं. आज आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे, त्यासाठी आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊ. त्यासाठी गरम पाणी मी इथे घेतलेलं आहे. ग्रेव्हीसाठी पाणी टाकताना शक्यतो गरम पाणीच घ्यायचं. ग्रेव्ही तुम्हाला किती पातळ बनवायची त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. ग्रेव्ही मला आज खूप जास्त बनवायची नाहीये, त्यामुळे पाणी मी थोडं कमीच घातलेलं आहे. यामध्ये चिकनचंही थोडं पाणी सुटते, त्यानुसारच यामध्ये पाणी घालायचं. यावर झाकण ठेवून आता आपण हे व्यवस्थित शिजवून घेऊ. हे बघा, चिकन इथे शिजून तयार आहे, म्हणजेच आपला चिकन मसाला इथे बनवून तयार आहे. गॅस आपण बंद करून देऊ. चेक करायचं झालंच तर या प्रकारे तुम्ही चमच्याने प्रेस करून बघू शकता किंवा हाताने चेक केलं तरीही चालेल. त्यावर थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. सर्विंगसाठी चिकन वेगळ्या भांड्यात काढून घेऊ. काळा वाटणातला हा चिकन मसाला इथे बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता, बघायला किती छान दिसतंय. त्यावर थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. याच प्रकारे वेगवेगळ्या व्हेज आणि नॉनव्हेज रेसिपीज बघायला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.